शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहारचे चक्काजाम आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील टेंभुर्णा फाटाजवळ राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा, तसेच दिव्यांग आणि विधवांचे प्रलंबित प्रश्न सोडवावेत या मागणीसाठी प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी अन्नत्याग आंदोलन झाले, पायी यात्रा काढली, मात्र राज्य सरकारने याबाबत कोणताच निर्णय घेतला नाही. आंदोलनाकडे दुर्लक्ष केले. याबाबत सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आमचं आंदोलन शेतकरी कर्जमाफी मी म्हणणार नाही, कारण माफी करणे इतके गुन्हाच आम्ही केला नाही. आम्हाला शेतकरी कर्जमुक्ती पाहिजे आणि कर्जमुक्तीमागचं एक कारण आहे की आतापर्यंत जेवढे सरकार आले गेले त्याच्यामध्ये यांनी फक्त आमची लूट केली आणि लूट कमी नाही केली आणि भरपूर लूट करून एक नवीन गाजर या सरकारनं दिलं. तेव्हा लाडकी बहीण 1500 रुपये, शेतकऱ्याले किसान सन्मान 2000 रुपये. आमचा जर संपूर्ण एक हिशोब काढला तर आम्हाला क्विंटल मागं 3000 लुटलं. एका एकरात जर एका एकरात 4 क्विंटल सोयाबीन झालं, 3 एकरात 12 क्विंटल सोयाबीन झालं तर 24,000 लुटलं आणि 6,000 आमच्या हाती देऊन राहिले. या कर्जमुक्तीसाठी वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी स्वतः आम्ही आमदाराच्या घरावर टेंबा आंदोलन केलं, रक्तदान आंदोलन केलं, त्याच्यानंतर मोजरीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीच्या समोर बसून 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं आणि त्याच्यानंतरही सरकारला जाग नाही आली, म्हणून आजचा आज चक्काजाम आंदोलन आम्ही लोकांनी केलं आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला एक इशारा देतो की ज्या पद्धतीमध्ये तुम्ही चालले त्या पद्धतीमध्ये आमची कर्जमुक्ती पहिले झाली पाहिजे, नंतर मग कृषीमंत्री रमी खेळो का कृषीमंत्री आणखी कुठं कुस्तीच्या फळात जाऊन कुस्ती खेळो त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. कर्जमुक्तीचा विषय पहिले आहे, हा विषय पहिले हाताळा, त्याच्यानंतर हनी ट्रॅपमध्ये कोणता मंत्री आहे, कोणता मंत्री पत्ता खेळतो हे सगळं नंतर ठरवा.